वळूया पुढील बातमीकडे. खेलो इंडिया युवा'मध्ये वेटलिफ्टिंग या खेळप्रकारात यश खंडागळेला पहिल्याच प्रयत्नात सुवर्णपदक मिळाले. राजगीर येथे सुरू असलेल्या या स्पर्धेत यशने पहिल्याच प्रयत्नात स्नॅच प्रकारात 122 किलोची सर्वोत्तम कामगिरी नोंदवली आहे. पाठोपाठ क्लीन अँड जर्क प्रकारातही पहिल्याच प्रयत्नात त्याने 145 किलो हे सर्वाधिक वजन पेलले. दुसऱ्या व तिसऱ्या प्रयत्नात त्याला जादा वजन उचलण्यात यश आले नाही. मात्र पहिल्याच प्रयत्नात त्याने सर्वोत्तम कामगिरी करीत 267 किलो वजन उचलले होते. त्यामुळे त्याने आसामच्या अभिनोष गोगाई 251 किलो आणि हरियाणाच्या समीर खान 241 किलो यांना मागे टाकत सुवर्णपदकावर नाव कोरले. यशचे खेलो इंडिया स्पर्धेतील हे पहिलेच सुवर्णपदक आहे. 2023मधील मध्य प्रदेशमधील स्पर्धेत तो 8व्या स्थानावर होता. गतवर्षी तमिळनाडूत झालेल्या स्पर्धेसाठी तो पात्र ठरला नव्हता. मात्र यंदा त्याने जिद्दीने सुवर्णपदक पटकावले. कस्तुरबाई वालचंद महाविद्यालय सांगलीत तो कला शाखेत शिकत असून यंदाच 12वी उत्तीर्ण झाला. त्यामुळे पुढील वर्षीपासून तो विद्यापीठ स्पर्धेतही चमक दाखवू शकतो. यशच्या वडिलांचे सांगलीत बालाजी मिलजवळ सलूनचे छोटेखानी दुकान आहे. तो मयूर सिंहासने यांच्या दिग्विजय इन्स्टिट्यूट ऑफ वेटलिफ्टिंगमध्ये सराव करतो. आता राष्ट्रकुल पदक जिंकण्याचे त्याचे ध्येय आहे. त्याचे वडील विनोद खंडागळे म्हणाले, यशला सुरुवातीपासूनच वेटलिफ्टिंगची आवड आहे. तो 5वीत असल्यापासून सराव करतो. त्याने यापूर्वी फेडरेशन स्पर्धेत दोनदा सुवर्णपदक पटकावले. यशचे प्रशिक्षक मयूर सिंहासने म्हणाले, यश 67 किलो वजनी गटात उतरला होता. मात्र येत्या जूनपासून वजनी गट 65 किलो होणार असल्याने त्याचे वजनही कमी केले आहे. तरीही त्याने सुवर्णपदक पटकावले आहे, हे कौतुकास्पद आहे.
आज महाराष्ट्राचा संघ व्यवस्थापक म्हणून इथं काम करत असताना आज आयुष्यात आणखी एक आनंदाची गोष्ट मला पाहावयास मिळाली, माझ्या भाग्यात पडली. आपल्या सांगली जिल्ह्यातील सांगलीचा खेळाडू यश खंडागळे आज त्यानं गोल्ड मेडल जिंकून आपल्या जिल्ह्याच्या समाजाच्या मानामध्ये भर घातलेली आहे. यशच्या वडिलांचं सांगलीमध्ये सलून आहे. कुठे यश?
बालाजी.
बालाजी मिल परिसरात सलूनचं त्यांचं दुकान आहे. आज मला नक्कीच अभिमान आहे, एक महाराष्ट्रीयन म्हणून, एक क्रीडाप्रेमी म्हणून आणि सर्वात महत्त्वाचं एक नाभिक बांधव म्हणून मी नेहमीच यशच्या पाठीमागे असेल. आपण सर्वांनी याचं कौतुक करावं, अभिमानाची थाप द्यावी. आज भारताचं राष्ट्रीय पदक आपल्या या सुपुत्रानं जिंकलेलं आहे, त्याबद्दल त्याचं मी इथं स्वागत करतो.